जय शिवराय मित्रांनो, जिल्हा परिषद योजना 2024 झेरॉक्स व शिलाई मशीनसाठी अर्ज सुरू झाले आहे. 100% अनुदानावर मिळणार आहे मशीने. मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, लास्ट डेट हे 31 मार्च आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, लोकमतमध्ये ही जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, जाहिरातमध्ये पूर्ण नमूद केलेला आहे, माहिती व्यवस्थित वाचा. मित्रांनो, पुढीलप्रमाणे तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख लक्षात ठेवा, 31 मार्च 2024 आहे. तुम्हाला 100% अनुदानावर हे मशीने मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आधार कार्ड, जातीचा दाखला, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, ग्रामपंचायतचा ठराव, शाळा सोडल्याचा दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र व इतर कागदपत्रे लागतील. मित्रांनो, तुमच्या ग्रामपंचायतीने तुम्हाला ठराव दिलेला असायला हवा. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागातर्फे अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. सध्या जालना जिल्ह्यासाठी ही योजना लागू आहे. Subscribe my channel. Thank you.